क्लिन्झिंग जेल, हे दोन प्रोडक्ट सांगितले. आणि मग नंतर मी आणि अश्विनी मॅडम आम्ही आलो, विद्याचं रजिस्ट्रेशन केलं. लगेच त्या दिवशीच मनोरमा आलती. तिथल्या एक अजून ह्याचं काय मोडक, अशा दोघी जणी विद्याच्या अंडर, तिचं जॉईनिंग करून लगेच तिच्या अंडर दोन जॉईनिंग केली.
मोडक.
आणि त्यावेळेस अश्विनी मॅडमनी गिफ्ट ठेवलं होतं मला, बॅग, बाऊलचं. आशिष सर होते. म्हणजे मी कधी कुठलेही गिफ्ट सोडले नाहीयेत, पहिल्यापासून घेतले. कष्ट मात्र केले.
बोगो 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 ठेवलं.
सुरुवातीला वाटायचं नको नको, पण आता एवढा छान ह्या हा कुठली होती स्किन, बोगो स्किन होती, तर त्यामध्ये आम्हाला ते सगळं मिळालं.
बोगो बोगो
आणि आ- पहिलं तर डीपी खूप लांब होता, म्हणजे मोदीकेअरचं ऑफिसच लांब होतं, यायचं जायचं,
तीन तीन जॉईन करायचे.
पहिलं डेक्कनला, अगदी सुरुवातीला डेक्कनला होतं.
बसमध्ये चढायचं आणि बॅगा उचलायच्या, प्रोडक्ट जड, बसमध्ये चढायचं, बॅग घेऊन चढत होतं. आता स्वतःला एकट्याला पण नाही होत चढणं. म्हणजे इतके प्रोडक्ट छान होते. आणि आता जे आपण बी एम I camp घेतो त्यात काही ना काही रिझल्ट येतात. जसं आता परवा स्नेहलच्या इथं घेतला तर ही छान ऑर्डर आली, त्या दोघी आल्या. आणि सगळ्यांनी एकत्र का यायचं? चार लोकांना बघून. आणि कुणाचेही गेस्ट असू द्या, घेऊन येत जावा. तर आता आपला ह्या शनिवारी तर झाला नाही, आता ह्या शनिवारी ऑफिसवर काय आहे बरं, तर ते लक्षात नाहीये माझ्या.
रेकग्नेशन.
हा, रेकग्नेशन आहे.
तुम्ही टाकलंच नाही ते काय काय ठरलंय ते.
रेकग्नेशन उद्या आहे,
उद्या रेकग्नेशन आहे, उद्या करणार आहे रेकग्नेशन.
उद्या करणार आहे.
कोणी लिहून घेतलंय ते काय काय विषय आहे
शनिवारी
हा आहे आहे लीनाकडं, माझं अर्धवटच आहे.
ते? लीना नाही म्हणली ना माझ्याकडे.
आहे आहे.
काय?
आणि अश्विनी मॅडम आता प्रत्येक मिटिंगचं टाकतातच ना काही ना काही, म्हणजे ऑफिसवर असलं किंवा असलं ना.
नाही, आधीच कळलंय विषय.
हा, तर बी एम I camp खूप महत्वाचा आहे. आणि आपण ठरवले महिन्यातून चार डेमो प्रत्येकीच्या घरी झाले पाहिजे.
नाही, ह्या शनिवारी काही नाही आहे, राखी पौर्णिमा आहे ना.
प्रत्येकीच्या घरी चार डेमो.
राखी पौर्णिमा.
प्रत्येकीने आता होम केअरचे डेमो आपल्या आपल्या घरी चालू करा आणि त्याचे फोटो टाका. दोन येऊ दे, चार येऊ दे, पण डेमो दाखवा. कारण आता डेमोच होत नाहीये ना, तर डेमो झाल्याशिवाय नाही. तुम्ही पण तुमचं, तुम्हाला येत असेल तुमचं तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही बाबा ह्या एवढ्या लांबून आल्या आणि अं, बायका कुणी आल्या नाही, आपल्याला पण कसं तरी वाटतं. तर प्रत्येकाला सगळ्यांना डेमो करायला येतात, तर आपले आपले डेमो करायला शिका. आणि जसं अश्विनी मॅडमनी सांगितले, बिलं जास्तीत जास्त प्रोडक्ट लोकांना सांगायचे आपल्याला स्किन केअरचे. आणि आज जो मेकअप दाखवलाय तो पण छान दाखवला, तिला आवाजच जात नव्हता दुर्गाला. ते सी सी क्रीमचं
हा, मी म्हणलं बाई हे काय
नाही नाही, कॉल
सांगितलं तिने.
नंतर काय कळतच नव्हतं तिला.
आला ना की म्यूट होऊन जातो आवाज. कॉल आला की आवाज म्यूट होऊन
हा, म्यूट होऊन जातो.
सी सी
जातो.
तर
क्रीमचं काय विचारलं?
कुणी
सीसी क्रीमने लिपस्टिकचं विचारलं होते, लिपस्टिकची शेड
लिपस्टिक कुठली वापरली, लिपस्टिक
लिपस्टिकचा विचारलं
कोणता?
किती नंबर,
होतं, पण तिला ते म्हणजे आवाजच जात नव्हता.
कलर कुठला कलर कुठला म्हणत होता?
प्रोडक्ट भरपूर येतात आणि आता हे नवीन आलेले, आता मी पण चालू केलं नाही, मी ते ह्याचं चालू करणार आहे,
लिपस्टिक आणि काजळ कुठे आहेत अवेलेबल?
हम्म, नाही येत.
बघूया. कुठलं घेतलेलं?
ते नवीन आलेली असेल आता.
हा, नाही नाही नाही, आपले ह्याचे
Collagen boost,
metabolism.
Shift लाईफचे प्रोडक्ट,
collagen boost.
शिफ्ट जायचे हा कॉलेज.
हा ते घ्यायचे मला. मी सुरुवात करणार आहे. बीपी बॅलन्स पण मी दिलंय भैयाला, चिडचिड करणं, उगी रागाला जाणं, म्हणून त्याला म्हटलं तू घे.
मी पण तेच करणार, मी तिथे घेणार
तर छान आहे प्रोडक्ट, तर सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
बीपी बॅलन्स, बीपी असेल, डॉक्टरांनी जर का डेली गोळ्या चालू केल्या असेल तर द्यायचे ना?
बी बॅक.
नाही, असं काय नाही, बाकीच्या पण प्रॉब्लेमला आहे,
असं नाहीये, ते म्हणून नाही,
हां, होऊ नये म्हणून.
सगळ्याला चालू शकतो.
होऊ नये म्हणून.
म्हणजे बीपीची गोळी चालू नसेल आणि चिडचिड
होऊ नाही
तरी सुद्धा देऊ शकतो.
करत असेल तरी चालतंय?
तरी तरी द्यायचंय.
आपले सगळे हे जे
ज्यांना बीपी आहे
हा, त्यांना पण देऊ शकतो आपण.
आहेत ना प्रिव्हेंट प्रिव्हेन्शन म्हणून देऊ शकतो आपण. तो त्रास पाहिजेच असं काही नाहीये.
खूप छान छान इन्ग्रेडियंट्स आहे त्यामध्ये,
नाहीये, नाही, बीपीच विचारते मी.
हं.
मस्त.
उद्याचं ट्रेनिंगला या म्हणजे कळतंय.
उद्याचं ट्रेनिंग आहे तर उद्या शक्यतो जायचं आहे.
शिपलाईट.
हा, तर मनोरमा संध्या जाणार आहे.
हो, मी नाहीये.
शुक्ला मॅडम तुम्ही, स्नेहा तू बघा, म्हणजे जा नाईक मॅडम तुम्ही आणि
उद्याच मी आता कसं सांगू?
अगं उद्याचा आजच ठरवावं लागतं.
तुम्ही दोघी जाऊ. ते प्रोडक्ट तुम्ही इतके सेल करताल ना, खूप छान आहे.
हा का उद्या शिप लाईफच आहे का?
आणि त्याचं पॅकिंग खूप मस्त आहे,
किंमत पण चांगली.
हम्म.
नाही,
त्याचे डबे छान आहेत,
टेस्ट पण छान आहे, टेस्ट पण छान आहे.
बीपीचा बीपीचा मला इश्यू होता विचारायचा.
आपण त्या दिवशी घेतलं.
टेस्ट पण छान आहे, डबे छान आहेत.
कशाचे?
आणि त्या ह्याच्यात आणि आत बॉटल आहे त्याच्यात, त्या डबे जे आहेत त्यात आत बॉटल आहे.
शिकलं
हो.
ते डबे रिकामे झाल्यावर तुम्हाला बांगड्या वगैरे ठेवायला पण छान आहे, मस्त आहे.
पण छान आहे, खरंच आहे.
क्लिपा ठेवू शकता, बांगड्या ठेवू शकता, चांगले आहेत ते.
हे बांगड्यांच्याच बॉटल बॉटल आहे आतमध्ये.
हो, म्हणजे म्हणजे खराब होणार नाहीत आपल्या, आहे की नाही?
हा, बॉक्स
असे असं गोल आहे ना मोठा छान,
गोल गोल आता आजकाल बोटाला गोल बोट निघालेत ना ते बॉक्स.
हो हो.
गोल आहे.
खूप चांगले. तर त्याच्यासाठी बघ सगळ्यांनी त्याच्यावर पण काम करायला पाहिजे आपण. आणि आता बी एम आय कॅम्पचं बघूया, शनिवारी नसेल तर माझ्या इथं.
शनिवारी ते हेच आहे ना रक्षाबंधन.
राखी पौर्णिमा आहे ना मॅडम, राखी पौर्णिमा आहे ना, म्हणून नाहीये.
हा, राखी पौर्णिमा.
हा,
त्या दिवशी काहीच नाही ठेवणार.
हा, शनिवारी काहीच नाही करता येणार आपल्याला.
शनिवारी नाहीये म्हणून शनिवारी काहीच नाहीये.
आणि आज ज्यांच्या घरी ठेवलं नाहीये त्यांनी ठेवा, असं काही नाही दर शनिवारी माझ्याकडेच ठेवायचं. आपल्या ग्रुपमध्ये एकीकडे असलं तरी आपण जायचं आहे, ज्यांना शक्य त्यांनी यायचं, शक्यतो टाळायचं नाहीये.
आमचाही झाला आता.
गेस्ट असतील तर मला त्या दिवशी नाईक मॅडमचं नाव वाटलं, सहा जणांना नाईक मॅडम घेऊन आल्या.
तुमच्या इथे ठेवा की, तुमच्या इथे ठेवा.
आणि नाईक मॅडमचं एक वैशिष्ट्य, दुसऱ्यांच्या घरी यांचे गेस्ट छान येतात. नाही, खरं सांगते, खरं सांगते, म्हणजे मला खूप याचा अनुभव आहे.
वेळ मिळतो ना, स्वतःकडे असल्यावर वेळ कमी मिळतो, तयारी करावी लागते आणि
माझ्याकडे पण येतात त्यांचे गेस्ट, पण अगं ते तिथपर्यंत आणण्याचं स्किल पण पाहिजे ना.
स्किल पण पाहिजे.
अरे ते लोक खर्च करून तिथपर्यंत.
ज्यांना बोलवायचंय त्यांनी खरंच नाईक मॅडमशी चर्चा करा, कसं बोलवायचं, कसं इन्व्हाइट, आहे की नाही.
शिकायचं.
खरंच आहे.
हं.
म्हणजे प्रत्येकीच्यात काही ना काही कला आहे, खरंच आहे.
प्रत्येकाकडे काय आहे.
म्हणजे त्या करतात आणि एकट्या जातात, त्यांना जोडीला कोण लागत नाही. आता मला तरी जरा असं वाटतं सोबत कोणतरी असावं, सविताला वाटतं, लीनाला वाटतं, पण नाईक मॅडमला कधीच वाटत नाही. ते एकटं तर एकट्या पळतात, स्नेहासारखं.
चला.
स्नेहाला पण नाही का कोण मागं येऊ दे पडू दे तिकडे,
ते येऊ दे.
मी जाते पुढे.
तरा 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 पळत सुटते स्नेहा. म्हणजे तसंही नाईक मॅडमचं पण, त्या असं घाबरत नाही, टेन्शन घेत नाही, कोण मला काय, त्यांना कोण काय करणार पण नाही
पिलं पिलं.
म्हणूनच म्हणते. तर असं आपण छान आपला पण ग्रुप पुढे नेऊ, कारण परवाच्या मिटिंगला त्यांचे खूप लोक होते. तर ठीक आहे, आपला आणि टायमिंग चारचा बरोबर सहाला आपण दोन तासात आपली मिटिंग संपवायची, आपल्याला टाइमपास करायचा नाहीये.
पाणी.
तर आता आपली मिटिंग संपली असं जाहीर करते.
संपले हा बस.
कुणाला काय वाटेल त्यांनी आता चर्चा करा. ओके.